हाय हॅलो नमस्कार, मी तेजस्विनी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजच्या व्हिडिओला तर सुरुवात केलेली आहे, तर आजचा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आता चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी माझं जे हेल्दी आणि पॉझिटिव्ह रुटीन आहे ना तर ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर दुपारपर्यंतचं जे हे माझं रुटीन आहे तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो नक्की कंटिन्यू करा आणि तुम्हाला कसा वाटला तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आता बघा इथे आज जीविकाला स्कूलला सुट्टी होती, कारण की तिच्या स्कूलमध्ये काल स्पोर्ट डे होता. तर स्पोर्ट डे असल्यामुळे तिला आज सुट्टी दिलेली होती, कारण की काल भरपूर म्हणजे मुलांची दगदग वगैरे झालेली होती, म्हणून मग त्यांना सुट्टी होती. तर मग म्हटलं आता रोजच चपाती भाजीचा तर आपला नाश्ता असतोच, तर मग आज थोडासा वेगळा बनवूयात. तर त्यासाठी मग मी जे आहे ना तर ते उपीट बनवायला घेणार होते आज. तर त्यासाठी मी इथे रवासुद्धा बघा बाजूला काढून घेतलेला आहे आणि दुसरीकडे माझी कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर असं सगळं चिरायची सुद्धा तयारी चालू होती. आणि चपातीचा रोजचाच नाश्ता असतो, तर त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं वेगळं काहीतरी आज करूयात. आणि मग त्यामुळे सकाळी उठल्यानंतर ना आधी जेवढी काही कामे असतात ना रोजची, पिशव्या वगैरे पॅकिंग करायची तर ती करून घेतली आणि त्यानंतर मग निवांत जे आहे ना तर या तयारीला लागले. तर दुपारचं जेवण जे आहे तर ते मी दुपारीच बनवणार होते आज. तर मग इथे मी बघा आता काय केलं होतं, कढई जी आहे ना तर ती गरम करायला ठेवली आणि आता कढईमधलं तेल गरम झालं की त्यामध्ये ना मी रवा जो आहे तर तो व्यवस्थित असा परतून घेणार आहे. तर रवा परतताना ना नेहमी सतत असं हलवत राहायचं, जेणेकरून रवा जो आहे तर तो करपणार नाही. कारण की रवा जर तुम्ही असं हलवलं नाहीत आणि जर दुसरी कामं करायला गेलात तर रवा काय होतं ना पटकन करपतो. तर त्याच्यामुळे कधी पण आपण जेव्हा रवा भाजायला घेतो ना तर त्याला ना एकसारखं असं हलवत राहायचं, जेणेकरून तो खाली लागणार नाही. तर आता इथे मी रवा परतत होते, तर जोपर्यंत रवा आहे ना तर तो ब्राउनिश कलरचा होत नाही तर तोपर्यंत आपल्याला त्याला काय करायचे, परतून घ्यायचे आणि व्यवस्थित असं हलवत राहायचं सारखं, जेणेकरून मग जो रवा आहे तर तो आपला व्यवस्थित असा भाजला जाईल. तर आता इथे रवा मी काढून घेतला होता आणि तीच कढई मी धुवून घेतली आणि त्याच कढईमध्ये मी बघा आता जिरी मोहरीला फोडणी देणार आहे. तर आता इथे जिरी मोहरी जी आहे ना तर ती व्यवस्थित अशी तडतडली की त्यामध्ये जो मिरच्या आहेत चिरलेल्या बारीक तर त्यासुद्धा यामध्ये टाकून घ्यायच्या.
मिरच्या ज्या आहेत ना तर त्या माझ्या व्यवस्थित अशा परतून झाल्या होत्या, म्हणून मग मी त्यामध्ये कांदा जो आहे तर तो लगेचच ॲड करून घेतला. तर आता कांदासुद्धा आपल्याला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून मग कांद्याचा जो कच्चा कच्चंपण जे म्हणतो ना आपण असतो तर तो राहणार नाही. तर आता कांदा माझा परतून झालेला होता, मग त्यामध्ये टोमॅटो ॲड केला. आता टोमॅटो जे आहे ते पटकन सॉफ्ट होत नाहीत, म्हणून आपल्याला काय करायचं यामध्ये चिमूटभर जे आहे ना तर ते मीठ ॲड करायचं आहे, जेणेकरून जे टोमॅटो आहेत तर ते सॉफ्ट होतील. तर आता इथे टोमॅटो परतून झाले होते, मग त्यामध्ये मी काय केलं, कोथिंबीर ॲड केली आणि आता यामध्ये ना मी आपल्या अंदाजानुसारच थोडीशी हळद जी आहे तर तीसुद्धा मी ॲड करून घेणार आहे. तर आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं सगळं आणि आपल्या अंदाजानुसार पाणी जे आहे तर ते यामध्ये ॲड करायचं. आता कोणाला कसं असं एकदम म्हणजे घट्टसर काय म्हणतो ना आपण त्या पद्धतीने उपीट खायला आवडतं, कोणाला सैलसर पद्धतीने आवडतं. जसं तुम्हाला आवडतं त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये पाणी जे आहे तर ते ॲड करू शकता. तर आता इथे पाण्याला उकळी आली होती, म्हणून मग मी त्यामध्ये जो भाजलेला रवा आहे तर तो ॲड करून घेतला आणि रवा यामध्ये ॲड केला की त्याला सतत हलवत राहायचं, जेणेकरून त्याच्या ज्या आहेत ना तर त्या अशा गाठी ज्या म्हणतो ना आपण तर त्या तयार होत नाहीत. तर त्याच्यामुळे रव्याला सतत असं मिक्स करत राहायचं. आणि इथे बघा माझं उपीट जे आहे तर ते बनवून तयार आहे. तर आमच्या इथे असं सैलसरच जे हे उपीट आहे ना तर ते सगळ्यांना खायला आवडतं, जास्त असं कोरडं केलेलं सुद्धा आवडत नाही, म्हणून मग मी याच पद्धतीने उपीट जे आहे तर ते करते. तर आता मी गॅस बंद करणार आहे आणि दुसरीकडे बघा मी चहासुद्धा ठेवून घेतलेला होता. तर आता आधी मी जीविकाच्या पप्पांना उपीट देणार होते, कारण की त्यांना बाहेर जायचं होतं, त्यांची गडबड असते सकाळची बाहेर जाण्याची. तर त्याच्यामुळे मग इथे त्यांच्यासाठी उपीट आणि चहा जो आहे तर तो मी रेडी करून ठेवलेला होता. आणि मग तोपर्यंत मी माझी जी इतर कामे आहेत तर ती आवरून घेते आणि मग त्यानंतर मग मी स्वतःसाठी सुद्धा नाश्त्याला घेते. तर आता इथे मी माझ्यासाठी सुद्धा उपीट आणि चहा जो आहे तर तो घेतलेला होता. आणि मग इथे दुसरीकडे बघा मी बाहेर आले हॉलमध्ये आणि मग निवांत माझा असा नाश्ता जो आहे ना तो सकाळचा तर तो मी करत असते. जसं की मी आधीसुद्धा एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की मी सकाळचे पंधरा ते वीस मिनिट हे स्वतःसाठी काढून ठेवतेच आणि माझा जो सकाळचा वेळ असतो ना तर तो मी रिलॅक्समध्येच नाश्ता वगैरे करण्यातच म्हणजे घालवत असते किंवा न्यूज वगैरे बघणं, असं माझं सकाळचे पंधरा ते वीस मिनिटं जे आहे तर ते मी स्वतःला देत असते. ज्या पद्धतीने आपण सगळ्यांची काळजी घेतो तर त्याच पद्धतीने आपण आपल्यालासुद्धा थोडासा टाईम जो आहे तो दिला पाहिजे. त्यानंतर ना आपल्या आसपासच्या जगामध्ये काय चालू आहे किंवा आपल्या जगामध्ये काय चालू आहे, देशातील इतर घडामोडी तर त्यासुद्धा आपण रोजच्या रोज येत ना थोड्या का होईना, असं काही नाही की तुम्ही कंटिन्यू त्या पाहिल्या पाहिजेत. जेवढं तुम्हाला होईल तेवढं तुम्ही न्यूज ज्या आहेत ना तर ते पाहण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून आपल्यालासुद्धा थोडीशी इन्फॉर्मेशन जी आहे ना तर ते मिळत राहते. कुठे काय चालू आहे हे सुद्धा आपल्याला माहीत असणं तितकंच गरजेचं आहे. फक्त घरातील धुणी भांडी करणं आणि घर आवरणं हेच एका गृहिणीचं काम नसतं, तर इतर काय गोष्टी चालू आहेत किंवा इतर कोणत्या घडामोडी आहेत ज्या की चालू आहेत, जसं की राजकारणात म्हणा किंवा इतर गोष्टींमध्ये म्हणा किंवा बा बाजारातील काय भाव आहेत भाज्यांचे, किती चढउतार झालेले आहेत, कोणत्या ठिकाणी कोणत्या प्रमाणात पीक येतं आहे किंवा किती पाऊस झालेला आहे किंवा थंडीचं वातावरण किती टेम्परेचर आहे, अशा प्रत्येक गोष्टी असतात. बारीकातले बारीक गोष्टसुद्धा न्यूजमध्ये तुम्हाला दाखवली जातात. तर त्याच्यामुळे जर तुम्हाला सगळं घरी मोफत किंवा आपण म्हणतो ना बसल्या ठिकाणी जर आपल्याला एवढ्या सगळ्या गोष्टी पाहायला मिळत असतील तर या गोष्टींचा आपण पुरेपूर फायदा घेतला पाहिजे. तर त्याच्यामुळे जर तुम्हाला न्यूजमध्ये सगळं तुम्हाला पाहायला मिळत असेल इतर घडामोडी तर आपण का म्हणून ती न्यूज पाहू नये. जर आपल्याला सगळं व्यवस्थित पाहण्यासाठी मिळत असेल तर थोडासा वेळ काढून आपण या गोष्टी येतना पाहिल्या पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपल्या मुलांनासुद्धा सांगता आलं पाहिजे. जर मुलांनी आपल्याला कधी कोणता प्रश्न विचारला तर त्याचीसुद्धा उत्तरं आपल्याला ही देताच आली पाहिजेत. म्हणून थोडं का होईना सकाळी जे आहे ना तर ते न्यूज जे आहेत ना तर त्या पाहत जा तुम्हीसुद्धा सगळ्याजणी. तर आता इथे बाहेर मग मी काय केलं, कपडे जे आहेत ना तर ती आधी धुवून घेतली, कारण की आज ऊन नव्हतं सकाळी पडलेलं आणि मग म्हटलं जर दिवसभर ऊन नाही पडलं तर कपडे लवकर सुकणार नाहीत, म्हणून मग मी काय केलं आधी कपडे वगैरे धुवून घेतली आणि त्यानंतर मग किचनमध्ये आले. तर आता इथे आल्यानंतर ना नाश्त्याची जी थोडीफार भांडी होती ना तर ती सगळी मी धुवून घेतली. फारशी अशी भांडी नव्हती पडलेली आज, कारण की मी काय आज स्वयंपाक वगैरे केलेला नव्हता. तर त्याच्यामुळे मग जेवढी काही भांडी होती ना सिंकमध्ये नाश्त्याची तर ती मी आधी घासून घेतली, कारण की आता मी दुपारीच डायरेक्ट स्वयंपाक जो आहे ना तो करणार होते. शक्यतो मी म्हणजे सकाळचाच माझा स्वयंपाक असतो. दुपारी जर एखाद्या वेळेस जर कोणाला जेवायचं वगैरे असेल, गरम गरम भाकरी वगैरे खायच्या असतील तरच मी करत असते. पण आज म्हटलं की चला थोडंसं लेट झालं तर ठीक आहे, आज थोडंसं वेगळं जे आहे तर ते आपलं रुटीन करूयात, जेणेकरून मलासुद्धा थोडंसं जे आहे ना तर चेंज होईल. आणि रोजच ते रुटीन असतंच आपलं स्वयंपाक हे ते, तर त्याच्यामुळे म्हटलं आज थोडंसं चेंज करूयात. तर आता इथे मग काय केलं, किचन ओटा जो आहे तर तो क्लीन करून घेतला आणि त्यानंतर मग फरशा ज्या आहेत तर त्या क्लीन करायला घेतल्या आणि मग दुपारचं जे जे जेवण आहे तर ते मग मी करायला घेतलं. तर आता दुपारच्या जेवणाचं मी काही शेअर केलेलं नाही, कारण की रोजचाच मेनू असतो, म्हणजे एखादी पालेभाजी, भाकरी आणि भात वरण असं रोजचंच आपलं जे आहे तर ते हेल्दी घरातील जे जेवण असतं तर ते मी बनवलेलं होतं. आणि त्यानंतर मग मी जेवण वगैरे केली आम्ही आणि मग भांडी वगैरे क्लीन करून मी इथे बाहेर येऊन बसलेले होते उन्हात, कारण की ऊन आलेलं होतं दुपारनंतर ना, म्हणून मग मी बाहेर बसलेले होते इथे. आणि असं छान वाटत होतं बाहेर बसल्यावरती, म्हणजे जास्त माणसांचा आवाज नव्हता, फक्त वाऱ्याची जी झुळूक म्हणतो ना आपण तर तो आवाज येत होता आणि पक्ष्यांचा जो किलबिलाट होता तर ते जे त्यांचा जो आवाज असतो ना तर तो कानांवरती येत होता आणि इतकं छान वाटत होतं ना बाहेर बसल्यावरती, म्हणजे असं जाणवत होतं की पक्ष्यांचा किती किलबिलाट असतो, वाऱ्याची झुळूक कशी येते ते सुद्धा सगळं बाहेर बसल्यावरती जाणवत होतं. आणि एकांतात बसल्यामुळे मन जे आहे ना ते शांत झालेलं होतं, अजिबात दुसरं जे वाईट विचार किंवा इतर गोष्टी मनामध्ये अजिबात येत नव्हत्या. सकाळपासून मी काय काय केले किंवा कोणत्या गोष्टी आता मला करायच्या आहेत, फक्त याचाच विचार माझ्या मनात होता आणि अजून मला चांगले कोणते व्हिडिओज बनवता येतील किंवा काय नवीन शेअर करता येईल, तर या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या मी जाण जाणून घेण्याचा प्रयत्न करत होते. आणि एकटीच बसलेले होते तर त्याच्यामुळे ना खूप शांत बाहेर वाटत होतं आणि आमच्या इकडे अजिबात गर्दी नाही, म्हणजे सगळं असं शांत वातावरण आहे. आणि अशा शांत वातावरणामध्ये ना बसायला पण बघा तुम्ही खूप छान वाटतं, मन अगदी प्रसन्न होतं आणि खूप छान वाटतं. म्हणजे असं एकांतात बसलं ना, असं शांत वातावरणात आहे ना, तर ते काही आपण शब्दातच सांगू शकत नाही की त्यावेळेस आपल्याला कसं फील होतंय ते. तरी ते मग थोड्या वेळ जीविकासुद्धा बघा बाहेर माझ्यासोबत आलेली होती, तर तिचं खेळणं चालू होतं बाहेर दुसरीकडे. आणि मग त्यानंतर मी थोड्या वेळ आराम केला आणि मग दुपारी चार पाचचा टायमिंग झालेला होता, आम्हाला जायचं होतं बाहेर एका ठिकाणी. म्हणून मग मी काय केलं, आधी कपडे वगैरे काढून घेतली आणि मग लगेचच इतर जी दुधाची कामे असतात गोठ्यातली तर ती मी आवरून घेणार होते, कारण की एके ठिकाणी बाहेर जायचं होतं. म्हणून मग म्हटलं लवकर जी कामे आहेत तर ती आवरून घ्यावीत, जेणेकरून मग येताना निवांत आलं की मग घरचं जे टेन्शन आहे ना तर ते राहत नाही. त्यामुळे मी कुठेही निघाले तरी आधी घरातलं सगळं आवरून जाते, जेणेकरून मग तिकडे गेल्यानंतर मी रिलॅक्समध्ये असते. सतत मनामध्ये चालू नसतं की आता घरी हे राहिले किंवा घरी मला त्या गोष्टी करायच्या आहेत. म्हणून मग आता इथे जे आहेत ना तर ती कपडे वगैरे काढून घेते आणि मग माझं जे रुटीन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर कसं तुम्हाला माझं हे हेल्दी पॉझिटिव्ह रुटीन वाटलं तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.